नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ना आज आहे आपल्या गावाची जत्रा ना आपण जाऊया आपल्या गावदेवीवर पाया पडण्यासाठी. तर आपल्यासोबत आहे आपले मित्र Mitesh Patil. Mitesh Patil, टाइम किती झाला?
नमस्कार मंडळी, पाहू शकताय संध्याकाळचे आता 7 वाजणार, 7.
7 वाजणार. यो एक ध्रुव पाटील पण आहे आपल्यासोबत. चलूया, जाऊया आणि एन्जॉय करूया.
तर फायनली मित्रांनो, आपण चाललो आता आई माऊलीला भेटायला आपली नवीन गाडी घेऊन. तिकडे आपल्या गाडीला आपण अजून हार पण लावला नव्हता आणि नारळ पण फोडला नव्हता. मग येऊया, तिकडंच घेऊया ना, तिकडेच फोडून टाकूया मस्त देवीच्या नावाने गाडीसाठी आपल्या. आणि हा जो एरिया बघताय तो पाहून घ्या. आता थोड्याच टायमामध्ये इकडे पूर्ण भरणार आहे फुल जत्रा. पाळणे वगैरे सेटअप व्हायला लागले या साईडला, पाहू शकताय तुम्ही. जत्रा भरायला आलेले आहेत, दुकानवाले हळूहळू येत आहेत. हे बघा, रात्री फुल एन्जॉय होणार आहे, एन्जॉय तुम्हाला समजेलच. आणि जो समोरचा डोंगर आहे तो आपल्या आईमाऊलीचा आहे, गावदेवीचा. कुठं गेला हा बघा. हो हो बाई, दिसतन दिसतन माणसं दिसतन कोणतरी जत्रेन. तेवढ्या लांब जायचं आपल्याला. आणि आपली मंडळी, हा चिन्मय बाय, कैसा आहे?
मस्त, एकदम मजे में. आप कैसे हो?
एकदम मस्त.
जत्रेला या सगळ्यांनी, जत्रेला.
कया चालला तू?
देवीवर चाललो.
चल, आम्ही पण तयार चाललो.
चला मग.
मग चला या, आपल्या गावदेवीचं दर्शन घेऊया आपण. आणि फायनली मित्रांनो, आपण पाहू शकता आपल्या गावदेवी देवळाच्या एकदम पायथ्याशी आलेला. गावदेवीसाठी आपण आता ओटी घ्यायला लावलेली आहे. चला, पहिल्या पायरीला नमन करू आणि जाऊया मस्तपैकी आता. चिन्मय, अ चिन्मय भाई, किती टाइम लागते रे आपले देव मंदिरावर पोचायला? 15-20 मिनिटं. ओके. हा चिन्मय, किती फेऱ्या झाल्या देवी आपले सकाळपासून?
दोनच.
दोनच?
कमी केलं.
जेवला का नाही? हो भाई, दरवर्षी असते, मजा येते. मग मीच नव्हतं आलो. योगी खास बकरा खायला गेलता वरती. काय योगी?
चिन्मय गेलता.
स्वरूपचं नाव सांगून ना तू वरती गेलतास का नाही? बोल, खरा बोल.
काय?
स्वरूपचं नाव सांगून ना.
सौरभ जोडीला होता माझ्या विचाराला.
चढूया आता पटापट. आणि फायनली मंडळी आपण पोचल्यात आपल्या देवीच्या मंदिराजवळ. आणि श्री पाटील काय करतोय?
अरे, स्वच्छ सुंदर मोरीगाव कचरा आला ना, तर देवीची जरा सेवा करायला लागली.
देवीची सेवा. आलेल्या पाहुण्यांनी पिलेली पाण्याची ग्लास उचलून तो एक ठिकाणी ठेवत आहे.
शुभ शुभ कार्य करते, त्याला काहीतरी अवॉर्ड द्यायला लागेल जत्रा झाल्यावर.
काय काय?
त्याला सत्कार करायला लागेल आपल्या जत्रेत.
याला स्टेजवर नारळ बिरल देऊन सत्कार करूया का? हम्म? हम्म? गाणी लावायला सांगितलं ना गाववाल्यांनी, आवाज नाहीत सांगताय गाववाली.
गाववाली बाई. अरे पिये अख्खा एवढंसं पाणी पितंय.
हे कसं वाटतंय वरती आला? श्रीकांत भाई, कसं वाटतंय आज जत्रा आहे आपली?
जत्रा आहे तर बरं वाटतंय, पण दोन्ही दिवस बिझी गेले आणि कामं करूनच दिवस जातो आणि तेव्हा एकाला पण बोलवलं नाही. कोणाला राग आला असेल त्यांनी मला फोन करून सांगा का मला राग आला आहे, मग पुढच्या वर्षी त्याला काम करायला माझ्या जोडीला घेईन, मग त्याला पण समजेल.
2 दिवस आधीच बोलू आपण.
हां.
लगीन आला तर कसं वाटतंय बघ.
लग्न कुठे आलंय आपलं अजून?
भावाचं लगीन ठरलेलं आहे भाई आता.
ठरलेलं फक्त काम 25 करून ठेवलेलं आहे.
जोरदार. 10-50%. आणि या साईडला बघा, दर्शनासाठी आलेली आपली पाहुणी मंडळी, गावातली का एक बाहेरची. आणि आपलं मंदिर छोटंसं गावदेवीचं, आपण पण जाऊन दर्शन घेऊया आता थोड्याच टायमामध्ये. तर फायनली मंडळी आपण पोचलोय बघा आईच्या मंदिराच्या बाहेरच. आता पटापट दर्शन करूया. बरोबर 1 तास लागला आम्हाला दर्शनासाठी, एवढीच लाईन होती तरी सुद्धा. लाव रे तो गाणी, गाणी लावायला कॉपीराईट येणार म्हणून बंद करूया. फायनली आपण पोहोचलेलो आहोत आपल्या आई माऊलीचं दर्शन घ्यावे. जय गावदेवी माते की जय.
तर मंडळी, आमचं दर्शन घेऊन झालं आहे आणि आम्ही निघलो आहे आता घरी जायला. तर आम्हाला एक तास लागला दर्शन घेण्यासाठी, खूप गर्दी होती. त्यामुळे आता जाऊया, यात्रेत भेटूया, यात्रा बघूया कशी भरले, यात्रेत आपण एन्जॉय करूया.
या वर्षी गर्दी खूप होती पण दुपारी वाटते कोण पाया पडायला आलं नाही, गरमी पण भरपूर होती ना, त्याच्यामुळे सकाळी संध्याकाळी भरपूर गर्दी होती आणि भरपूर पब्लिक येत आहे अजूनपर्यंत दर्शन घेण्यासाठी.
हां. हे बघा, पब्लिक आले.
अजून पण भरपूर लाईन लागलेली आहे. जेव्हा आपण गाडीसाठी हार आणि नारळ घेतलेला आहे तो तिकडे खाली जाऊन आपण फोडणार, मग त्याच्यानंतर घरी जाणार, फ्रेश वगैरे होणार, जेवण असेल तर जेवणार, बघूया जेवायला काय केलं ते, मग जेवण वगैरे आपण जत्रेमध्ये येणार मस्त. पहिला हार लावतोय आपण आपल्या गावदेवीचा मान देऊन. हा लाव.
वरती घे ना, वरती घे थोडा.
जय. पण जास्त खर्च नको होते भाई गाडीचा. तर फायनली आपण गाडीला हार लावला, नारळ बिरळ फोडला, आता आपण चाललोय घरी. आणि योगी भाई आपला 9 वाजता जाऊ जत्रे.
अरे लवकर जा.
अरे जेवून बिवून जाऊ जत्रे बाई, एवढ्या आत्ताच जाशील घामाटशील, मजा नाही येणार. मस्त जेवून बिवून ताव बिव मारून जाव.
आता एवढ्या थोडी
हा ना, एवढीशीच जत्रा आहे, चला जेवून बिवून जाऊ. आणि फायनली पाहू शकता मंडळी, इकडे बघा कशी जत्रा भरायला लागलेली आहे. आपण आलेलो तेव्हा कसं होतं आणि आता बघा माहोल. या बघा कसं गाड्या बिड्या लागलेल्या आणि एकदम झकास. हे बघा जम्पिंग जपाक आलेले आहेत, पाळणे आलेले आहेत, मिठाई, अंडा पाव भाई, हे बघ बारके पोरांचा खाऊ. या साईडला बघा लेडीज लोकांच्या पर्स, लाइटिंग ही बघा. चला घरी जाऊन जेवून भेटूया मग नंतर आपण. आणि फायनली आताच आपण जेवण वगैरे झालेलं आहे आणि आपल्या इकडे मित्र आलेले आहेत. हे बघा कसे काय रे बुट बिट घालून आला.
काय करशील?
ही बघा आपली मित्रमंडळी. चला चालू जत्रेन घेऊन यांना टेंबीस कुड्यांना, हे टेंबीस कुड्यांना चालू जत्रेन घेऊन. आणि फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत आपल्या जत्रेमध्ये. ही बघा जत्रा, बघा जत्रा बाई, काम 25 आता दिसल तुम्हाला, आता दिसल. ही बघा कोणला कुठं बसवत आहे सांगा पटापट. वड्याची कामान का ही, वड्याची कामान का, वड्याची कामान का तू हे एरिया करतो काय तू, हे एरिया करतो काय तू, डबरी बाबावाले. हो हो भाई एक नंबर. झुमकर झुमकर.
आता टाक ना, दम आहे तर आता टाक. टाकला र.
बघलास?
बाई, जत्रेनं आपली एंट्री झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. ही बघा कशी जत्रा भरली आपली मोरीगावची. ही बघा कशी बाई, ही आपली मंडळी बाई. ओम्या.
काय नाही बघ.
ओम्या डॉन, ओम्या डॉन, जत्रेचे प्रमुख पाहुणे ओमकार डॉन. यो बघा ओम्या.
काय करते काय माहिती मागे
काय ए, ए, भाई काय करतो? चला आपण जत्रा फिरून येऊ पहिला, कुठे काय काय भेटते. ह्यो पव्यादा आपला, पव्यादा. पव्यादा कधी आलता?
काय झालं जत्रेमध्ये? खूप मजा आली आम्हाला जत्रेमध्ये. पाळण्यामध्ये बसलो आम्ही, आकाश पाळण्यामध्ये.
चला, आपली कामांची फॅमिली आलेली इकडे, प्रवीण भाई, आत्या. चला आपण बघूया अजून कोण कोण भेटते आपल्याला जत्रेत. मारुडी.
एक इकडे आणि एक तिकडे.
कुठं आहे?
या खाली आला एक तिकडे. ओमेडाला घे.
ओमॅडॉनला घेतला ना, ओमॅडॉन आहे आमचा.
याला सांग एकदा तिकीट याला परत सांग अध्यक्षाला.
पडली आहे, पडली. हिला जमला नाही, हिला जमला नाही. हॅलो गाईज, गाईज. सकाळी ठेव ठेव. तर फायनली आपण आता चाललोय पाणीपुरी खायला, स्पॉन्सर बाय योगी. योगी बाय आपल्याला पाणीपुरी खावतोय आणि जिग्याची फेवरेट पाणीपुरी. बघूया यो जिग्या किती प्लेट पाणीपुरी खाणार.
बोलतो, कुछ भी बोलता है.
कुछ भी बोलता नहीं भाई, खिलाना तो पड़ेगा, तुम्हारी जत्रा है.
तुम्हारी जत्रा है भाई. हे बघ, भेल खात फिरलं रे. काय भेल खात? याला याला काय दिलंय नाही का रे? अरे माग यांच्याकडे काहीतरी. अरे अध्यक्षाला सांग काहीतरी घेऊन द्यायला. अध्यक्ष, मला वाईट वाटते भाई, त्याला काहीतरी घेऊन द्यायला पाहिजे तुम्ही.
कसा भिजला.
सगळ्यांच्या हातात पुढे आण. काय करतो तू भाई? दे रे यांना. तू त्याला दे घेऊन.
उपाध्यक्षाला मी भेटलो.
अ, दे भाई त्याला घेऊन, मला वाईट वाटतंय.
तुला पाहिजे ना, काय पाहिजे?
खाया तेल आण, खाया पियाचा बोल काय रे.
आम्ही कचरा केला.
आम्ही बघितला कचरा तुमचा, व्हिडिओ मध्ये आलाय.
आलाय का?
तुम्ही केलाय तो आता माहिती पडला. आता तू बोललास व्हिडिओ मध्ये.
यांनी पण बनवले.
बनवलंय का? मग जत्रेची व्हिडिओ कुठं आहे? मग बनव. भेल खायला लागलो आम्ही.
मी बनवून देतो, वाढवून देतो ते.
चला आपले भाई, तिकडे गर्दी पडल. भाई, योगी आमचा जाम कंजूस मारवाडे आहे. त्याला बोलो भेल तरी खावडत तर सांगते पहिला जत्रा फिरून नंतर बघू आपण खाया पियाचा.
कुठं दाखव रे.
जत्रा आम्ही या साईडला गेलो. यो बघा, इथे एक उड्या मारायचा आहे ना पालना आहे. तिकडं नजर मारली, तिकडं पण त्याचा उड्या मारायचा पालना. काय फिरायचा काय तुला तिकडं? सेम एरिया आहे इकडचा तिकडं, कॉपी पेस्ट.
पोरी बघा, चला.
मला वाटतं योगीला पोरी आवडलंय कोणतरी.
वाटतं पुढच्या वर्षी.
योगीला पोरी आवडलं वाटतं कोणची तरी. हा झमझम, ए झमझम.
मला कोण आवडेल का अजून पर्यंत? कोण
काय तुला पोरी आवडले भाई? तू बोल, खरा बोल, खरा बोल.
खराच बस, कोण नाही आवडत.
मग तुला इथं फिरायचा काय त्या सांग आधी तुम्हाला.
मला फिरायचं आहे, मला वाटतं फिरायचं आहे म्हणून फिरायचं आहे बस.
नक्की का?
हा.
दुसरा काय मॅटर नाही ना?
दुसरा काही नाही.
बघू हा, ह्यो इकडं बोलतोय. आम्ही आलोय यांच्या याच्या योगीच्या मागं आलो आम्ही हा. योगी आम्हाला जत्रा फिरवते, स्पॉन्सर पण योच आहे आमचा. मोबाईल.
मला फुगा पाहिजे, मला फुगा पाहिजे, मला फुगा पाहिजे. दे घेऊन.
फेमस कसा बोला.
बाय, भाव काय चालू आहे? भाव काय चालू आहे या झांगरिंग मिंगरिंगचा? भाव काय आहे याचा, रिंगचा?
50 रुपये भाई.
50 रुपये ना फुगा यो? ए, 50 रुपये, 100 रुपये.
फुगा फुगा पाहिजे.
दे योगी आता फुगा घेऊन या. घे ना 50 वाला. अरे 50 वाला दोन येतील हे, घे ना भाई. हे बघा भाई, हे बघा, नुसतं प्रदूषण, नुसती कचरा करतो, नुसती कचरा करतो नी बारकी पोरा.
तो रागवलाय पालनवाला.
बाई, होडी बघा ही होडी. कोण मेकॅनिक होता याचा मला माहित नाही. ही पाण्यात टाकली ते बुडणार नाही का? कसनी भोका आणि त्याला बघा. अशी कधी होडी असते का? पॅकिंग पाहिजे होडी.
10 minutes later.
Finally आमची पाणीपुरी चालू झालेली आहे इकडे खायला.
नंतर बघ आता.
ए! हे बघा, आमची गँग आलेली आहे इकडे जत्रेमध्ये फिरायला. अरे रे, 10x panipuri, आ जाओ, पाणीपुरी खा लो, आ जाओ. अरे मार ना ए, तुम्ही फक्त आवाज येते. मार मार. अरे मार पटकन. ए, काय चालू आहे तुमचा? काय चालू आहे? हा, हॅलो गाईस.
ए, बंद कर ना ती.
हा नावडी. जत्रेमध्ये एकदम लहान मूल दिसलेलं आहे. हे बघा कसं फुल जत्रेचा एन्जॉय करताना. काय काय नाही, आम्हाला ते भेटले. मग किती मजा आली? जाम. अरे किती खातनी ही लोक, जाम खातन जत्रेमध्ये, निस्ती इकडून तिकडून फिरतन, पक्का काय ना काय खातन ना भैयाला येडा बनवतन ही लोक.
शाबास, शाबास.
जमला याला जमला. बाई, जत्रेन फिरून फिरून दमलो आम्ही. सगळ्यांचा फोटो काढलं. हे बघा, आम्ही घेतलेली. काय बोलतो रे याला?
काय माहिती, अख्खे गावाचं फोटो काढलं.
काय बोलतो काय माहित, अख्खे गावाचा फोटो काढलं. जेवढी दिसतील तेवढ्या सगळ्यांचा फोटो काढला आम्ही. आता आम्ही दमलोय म्हणून आम्ही इकडे आलोय आता भेल खायला. हे बघा.
एक्सचेंज पण केला सर.
मावा भेल हा बाई. चार किती सात आठ फोटो याच्यात काढलं, नंतर दुसरा चेंज केला आम्ही. भैयाला सांगितलं मजा नाही याच्यामध्ये, दुसरा कलर दे. आणि इकडे आता मावा भेल मस्त आंबा इंबा टाकलेला आहे बघा कसा झमझमाट.
झमझमीत बनवा, नाही तर नाम खराब होईल.
चाटपटा बनव एकदम चाटपटा, मजा आली पाहिजे भाई खायला.
नाव खराब होईल तुझा युट्यूबवर.
भाई, मिठाई कोणाला पाहिजे तर या ना, घ्या पटापट. चला, हे बघा, एकदम भारी भारी मिठाई दिसते तुम्हाला इकडे. हे बघा, हे बघा, गुलाबजाम, गुलाबजाम. आणि आपली जत्रा एकदम खतरनाक भरलेली आहे, पाहू शकता का नाही तुम्ही? सर्वजण फुल एन्जॉय करत आहेत. हे बघा, ही बघा कशी जत्रा भरलाय. ही बघा, ही बघा, ही बघा, फुल जत्रा भरलाय, फुल जत्रा. हे बघा कसं फुगे. आणि ही बघा आपले गावदेवीचं मंदिर. यो बघा कसने लांब आहे ना. चला, भेल झालेली आहे आपली, खाऊ. तर फायनली आमची भेल पण एकदम संपलेली आहे, फक्त योगीच्या हाताने आहे ती बघा. कधी संपेल काय माहित नाही. आणि तिकडे मागच्या साईडला बघताय तुम्ही, पडदा लागताय. हो बघा, यो तिकडे आपला पिक्चर लागणार आहे, माहिती आहे का? Famous picture the Gadar 2, the Gadar 2, आपला सनी देओलचा पिक्चर एकदम ब्रँडेड. तुम्ही या बघायला. मी चाललो घरी, मी बघितलेला आहे म्हणून थिएटरला. मी घरात जातो आता. चला, आता आम्ही चाललो घरी. बाय बाय जत्रा. जत्रेला आम्ही भेट दिली एकदम मोठ्या प्रमाणावर. आणि या साईडला आपला पिक्चर लागणार आहे, तो पिक्चर आम्ही बघणार नाही. तो बघा, जम्पिंग जपॅक, जम्पिंग जपॅक. कुठं मांजर दिसत तुला? हो भाई, बघा, जम्पिंग जपॅक, जम्पिंग जपॅक. आम्हाला एंट्री नाही म्हणून आम्ही रागाच्या घरी चाललो. जत्रा इकडेच आम्ही समाप्त करतो. आणि या साईडला पाहू शकता तुम्ही, पिक्चर लागणार आहे गदर 2. कोणालाही बघितला नसेल तर या पटापट बघायला. चला, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हुई.